श्री स्वामी समर्थ. गणपतीचे विसर्जन पाण्यातच का केले जाते? गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात गणपतीची स्थापना केली जाते आणि दहा दिवस त्यांची पूजा केली जाते. अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जित केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो. दहा दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवाचा अनंत चतुर्थी हा शेवटचा दिवस असतो. पंचांगानुसार गणेश विसर्जन हे अनंत चतुर्थीला म्हणजे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला केले जाते. सुख समृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशाची पूजा विधिपूर्वक केली जाते. पण गणेश उत्सवाची सांगता अनंत चतुर्थीला विसर्जनाने होते. गणेश विसर्जन का केले जाते, तसेच त्याचा शुभ काळ आणि महत्त्व काय? हिंदू धर्मात गणेशाला बुद्धी, वाणी आणि बुद्धीची देवता मानले जाते. यामुळेच कोणत्याही शुभ कार्यात सर्वप्रथम गणपतीचे आवाहन केले जाते, त्यानंतरच इतर देवी देवतांची पूजा केली जाते. श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात अशी पौराणिक मान्यता आहे. यासोबतच श्री गणेशाची पूजा केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यामुळेच गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात गणपतीची स्थापना केली जाते आणि दहा दिवस त्याची पूजा केली जाते. अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जित केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो. अनंत चतुर्थी हा सण भाद्रपद शुक्ल चतुर्थीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. यामध्ये उपवासाचा संकल्प घेऊन अनंत सूत्र बांधले जातात. असे मानले जाते की धारण केल्याने त्रास दूर होतात. या दिवशी भगवान विष्णूचे भक्त दिवसभर उपवास करतात आणि पूजा करताना पवित्र धागा बांधतात. गणेश विसर्जनाची पौराणिक कथा. अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते, कारण असे मानले जाते की गणपती हे जल तत्वाचे अधिपती आहेत. पुराणानुसार वेदव्यासजी गणपतीला कथा सांगत असत आणि बाप्पा त्या लिहित असत. कथा सांगताना वेदव्यासजींनी डोळे मिटले. ते सतत दहा दिवस कथा सांगत राहिले आणि बाप्पा लिहून ठेवत राहिले. जेव्हा वेदव्यासजींनी डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की गणपतीच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे.
त्यांचे शरीर थंड करण्यासाठी वेदव्यासजींनी त्यांना पाण्यात बुडवले, त्यामुळे त्यांचे शरीर थंड झाले. तेव्हापासून गणेश विसर्जन हे गणपतीला थंड करण्यासाठी केले जाते अशी धार्मिक मान्यता आहे.